नमस्कार, welcome to little star. आज जागतिक पुस्तक दिन आहे आणि त्यामुळे आपण काही पुस्तकांची माहिती करून घेणार आहोत. ही पुस्तकं पहा, काही इंग्लिश आहेत, काही मराठी आहेत. तर माझ्या मुलांचीही पुस्तकं आहेत आणि त्यांनीही वाचलेली आहेत. छोटा आहे सहाचा आणि मोठी आहे दहा वर्षाची. तर यातल्या काही पुस्तकांची आपण माहिती करून घेणार आहोत, म्हणजेच ती तुम्हाला विकत घेता येतील आणि वाचता येतील. आजच्या दिवशी अशी माहिती शेअर करणं म्हणजे सगळ्यात उत्तम पर्याय मला वाटतो की असा उपक्रम सर्वांनी जरूर करावा. ज्यांना जी आवडतात ती पुस्तकं इतरांसोबत शेअर करावी. त्यानिमित्ताने पुस्तकांची माहिती होते, नवीन लेखक कळतात आणि छोटे असतील मोठे असतील ते त्यांच्या आवडीची पुस्तकं नक्कीच विकत घेऊन वाचू शकतात. तर पहिला आपण मराठी बघू. पहिले पुस्तक आहे फारुख काझी यांचे प्रिय अब्बू. यामध्ये पत्रलेखन आहे, मुलांनी आपल्या वडिलांना लिहिलेली पत्र आहेत. हे ऋग्वेद प्रकाशनाचे पुस्तक आहे, अतिशय सुंदर आहे, तुम्ही वाचून पहा. याच्यानंतर ही आहेत काही सायंटिस्टवर पुस्तकं, ही आहेत काही शास्त्रज्ञांवरील पुस्तकं, दिलीपराज प्रकाशनची आहेत. अतिशय शॉर्टमध्ये अगदी वीस रुपयाला ही पुस्तकं मिळाली होती. प्रत्येक शास्त्रज्ञाच्या लहानपणीच्या कथा आहेत, ते कसे मोठे झाले, कसे घडले, हे अतिशय शॉर्टमध्ये संक्षिप्तमध्ये यात दिलेलं आहे. चेंडू आणि भिंगरी लहान मुलांना आवडेल अशा या कथा आहेत, छोट्या रंगीबेरंगी. A P J Abdul Kalam, actually ही एक सिरीज आहे, भारतरत्न ज्यांना ज्यांना मिळाले त्या सर्वांवर अशी पुस्तकं दिलीपराज प्रकाशनने काढलेली आहेत. हे देखील अगदी तीस रुपयाला पुस्तक आहे. याच्यानंतर अजब डोंगर, राजीव तांबे आपल्या सर्वांना माहिती आहेतच, त्यांनी लिहिलेली ही मुलांसाठी पुस्तकं आहेत. यामध्ये बघू शकतात अतिशय छोट्या छोट्या वाक्यांमध्ये गोष्ट दिलेली आहे, मोठे मोठे पिक्चर्स आहेत. मुलांना अशा कथा वाचायला आवडतात. राजीव तांबेंची अजूनही भरपूर पुस्तकं आहेत दिलीपराज प्रकाशन यांच्याकडे, मेहता पब्लिकेशनकडे. चिन्ना ज्योत्स्ना प्रकाशनचे पुस्तक आहे. हे आठ वर्षाच्या वरच्या मुलांना वाचण्यासाठी अतिशय छान आहे. म्हणींच्या गोष्टी, आता सगळ्यांना प्रोवर्ब्स, इडियम्स माहिती असतात, तर हे म्हणींवर पुस्तक आहे. तर म्हणी ॲक्च्युली त्या म्हणीची एक गोष्ट आणि त्याच्या अर्थावरून एक गोष्ट असं हे पुस्तक आहे. यानंतर गुजपती कुलपती, अशोक राजगोपालन यांची ही सिरीज आहे, तीन चार पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये, खूप सुंदर पुस्तकं आहेत. तीन चार वर्षाच्या मुलांनाही वाचता येऊ शकतात. हे हिंदीमध्ये आहे. तेनालीराम, अकबर बिरबल ही सगळ्यांना आवडतात पुस्तकं, याच्या या गोष्टी आहेत.
त्यानंतर श्यामची आई तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, हे शॉर्टमधलं आहे. आर्याची नगरी हे देखील ज्योत्स्ना प्रकाशनचं पुस्तक आहे. आठ नऊ वर्षाच्या मुलांना वाचता येईल. सायकलवाल्या स्त्रिया हे अरविंद गुप्ता यांचं पुस्तक आहे. खूप सुंदर आहे, पण थोड्या मोठ्या मुलांसाठी, मुलींसाठी आहे. दहा वर्षाच्या वरील मुलं मुली हे वाचू शकतात. खूप सुंदर पिक्चर आहे, कॉमिक टाईप आहे. मुलांना मुलींना हे वाचायला नक्की आवडेल. सोशल इश्यूवर आहे ते. चाफा चाफा हे खूपच छान कवितेचं पुस्तक आहे, कुसुमाग्रजांचं आहे. मला देखील यामधील छोट्या छोट्या या कविता खूप आवडतात. तर ज्योत्स्ना प्रकाशनकडे तुम्ही बघू शकतात अशा वेगवेगळ्या या कवितांची पुस्तकं आहेत आणि अगदी वीस तीस रुपयाला आहेत. चिमुकल्या हातांची ताकद एकनाथ आव्हाड. एकनाथ आव्हाड आत्ता सध्या खूपच छान कविता लिहित आहेत आणि त्यांची पुस्तकं गाजत देखील आहेत. हे त्यांचे एक छोटेसे गोष्टींचे पुस्तक आहे. त्यानंतर रामायण, रामायणाचे ह्यामध्ये पाठ केलेले आहेत आणि छोट्या छोट्या पार्टमध्ये या गोष्टी आहेत. तर हे अग्निबाणांचा इतिहास हे मी मुलांना वाचून दाखवलेले होते. अग्निबाण कसे तयार झाले, त्याची सुरुवात कशी झाली, कुठे निर्माण झाले आणि नुसतं अग्निबाणच नाही तर अग्निबाण तयार करताना जे छोटे छोटे शोध लागले त्याचा देखील यामध्ये इतिहास दिलेला आहे. प्रेमळभूत हे परत राजीव तांबेंचे पुस्तक आहे. यामध्ये चार पुस्तकं आहेत. हे सात आठ वर्षाच्या मुलांसाठी छान आहे. रामकथा आहेत. खरं का खोटं हे समकालीन प्रकाशनचं पुस्तक आहे. यामध्ये तुम्हाला समकालीनची खूप सुंदर सुंदर पुस्तकं आहेत. <clears throat> झा खरंच असं झालं, भूगोल गोष्टी, ही सगळी समकालीनची पुस्तकं आहेत. यात अजून असे हां, ही सगळी समकालीनची आहेत आणि खूप छान पुस्तकं आहेत. ही हा सेटच खूप छान आहे, नक्की घेऊ शकतात मुलांसाठी. नवीन भाषेमध्ये मुलांना सोप्या साध्या शब्दांमध्ये आणि आत्ताच्या युगात या सगळ्या जुन्या गोष्टी कशा सांगाव्यात हे त्यात खूप छान दिलेलं आहे. या काही संतांच्या, आणि आज तर हनुमान जयंती आहे तर आम्ही आज हे पुस्तक वाचणार आहोत. यामध्ये मारुती बाप्पाच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हे पण समकालीनचे आहे. आता इतिहास मुलांना आवडतोच, कधी कधी कंटाळा देखील येतो, पण तोच जर गोष्टी रूपात असा सांगितला तर नक्कीच मुलांना आवडेल. त्यामुळे अभ्यासासाठी देखील तुम्ही हा उपयोग करू शकता. उद्योगी व्हा हे मनोविकासचे पुस्तक आहे. अरविंद गुप्ता सगळ्यांना माहितीच असतील हे. त्यांनी मराठीमध्ये लिहिलेले विज्ञान प्रयोगाचे पुस्तक आहे. छोटे छोटे प्रयोग आहेत जे मुलं आता सुट्टीमध्ये घरी करू शकतात. समूदादा म्हणून हे नागेश शेवाळकर यांचे पुस्तक आहे. फॉन्ट, पुस्तक, प्रिंट सगळं छान आहे.
आता यामध्ये मगाशी म्हटलं तसं हे अकबर बिरबलाचे पुस्तक आहे. शिवरायांचे दुर्गविज्ञान. आपण इतिहास तर वाचतोच, पण किल्ल्यांचा इतिहास देखील माहिती असला पाहिजे. कोणत्या विज्ञानात धरून किंवा कशा पद्धतीने या किल्ल्यांची बांधणी झाली, कसे त्याचे उपयोग शिवाजी महाराजांनी ठरवले होते, त्यांची बांधणी कुठल्या तत्वांवर झाली, कोणत्या विषयांचा त्यांनी अभ्यास केला होता, ही या प्रत्येक किल्ल्याची माहिती दुर्ग व्यवस्थापन या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळेल. हे पुस्तक स्नेहल प्रकाशनचे आहे. थोडं मोठ्यांसाठी आहे, पण दहा वर्षाच्या वरची मुलं असतील तर मे बी त्यांना हे छान समजू शकतं. आता हा पण एक नऊ पुस्तकांचा सेट आहे, वाचा जाणा करा. यामध्ये आपल्या शरीराचे प्रत्येक अवयव आणि अवयव काम कसे करतात त्याची वैज्ञानिक माहितीसोबत म्हणी देखील दिलेल्या आहेत. आता हे विष्ठा म्हणून पुस्तक आहे मनोविकासचे. यामध्ये विष्ठा ही वैज्ञानिकदृष्ट्या कशी उपयोगाची असते हे दिलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी मराठी शुद्धलेखन याच्यासाठी उपयोगी असणारे हे खास पुस्तक मुलांनाच काय आता मोठ्यांना सुद्धा याची गरज आहे. इंग्लिश पुस्तकं आता मोठीला सुधा मूर्तींची पुस्तकं आवडतात. आता आम्ही रस्किन बॉन्ड यांची पुस्तकं वाचण्यास सुरुवात केली आहेत. ही काही सुधा मूर्तींची पुस्तकं तिची आवडती. त्यानंतर जेरेमिनो स्टिल्टन हे एक अतिशय वा आत्ता सध्या वाचनात सुरू आहे ही पुस्तकं. त्यानंतर आम्ही मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वस्तुसंग्रहालयाला भेट दिली होती, जे मुंबईत आहे. तिथून हे एक छोटंसं पुस्तक आणलं होतं. पुस्तक म्हणजे ॲक्च्युली हा चार्ट आहे, तुम्ही बघू शकतात. या चार्टमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे काय गोष्टी आहेत, त्याचे हेरिटेज काय, त्याची माहिती काय, हे सगळं यात दिलेलं आहे. असे पॉईंट्स दिलेले आहेत आणि हा पूर्ण मॅप आहे. हे तुम्ही एक पझल्स म्हणून किंवा अभ्यास, विज्ञान, इतिहास या सगळ्यासाठी हे वापरू शकता. याच्यावर तुमच्या सृजनशीलतेनुसार तुम्ही उपक्रम मुलांचे घेऊ शकता. त्यानंतर हे छोट्यांसाठी माहितीपर पुस्तक आहेत. त्याच्यामध्ये आता हॉर्स आहे तर हॉर्सची माहिती हे त्याने रंगकाम केलं आहे. आता हा पोनी असेल, त्याचे रंग काय, वजन काय, तो काय खातो पितो, हे सगळं या पुस्तकांमध्ये आहे. असंच हे पेंग्विन्सचं. तर हे मोठीचं पुस्तक आहे इंडियन क्वीन्स. यामध्ये इंडियामध्ये झालेल्या सर्व राणींची माहिती आहे. हे एक थोडं इन्फॉर्मेटिव्ह बुक आहे. परत the giving tree खूपच सुंदर पुस्तक आहे, सगळ्यांनी हे जरूर वाचावं. पुस्तकाची हालत खराब झाली आहे इतकं वाचले बिचाऱ्यांनी.
यामध्ये एक झाड असतं, जे झाड आपल्याला किती काय काय गोष्टी देऊ शकतं आणि आपण त्या बदल्यात त्या झाडाला काहीच देत नाही, असं हे पुस्तक आहे. <clears throat> यानंतर पुन्हा एक इन्फॉर्मेटिव्ह बुक्स, वेल्स, ही सायन्सवर आधारित काही पुस्तकं आहेत. सलीम अली, छोट्याला आमच्या पक्षी बघायला फार आवडतात, तर त्याच्यासाठी हे पुस्तक आणलेलं आहे. नंतर Animals and Birds, The Boy Who Stitch of the Sun, खूप सुंदर पुस्तक आहे. काही काही पुस्तकं अशी असतात की ज्याचे प्रिंट्स बघून आपल्याला देखील वाचावंसं वाटतं. त्यातलीच ही अशी पुस्तकं अजून देखील आहेत, पण आज सगळी नाही दाखवू शकत, त्याच्यामुळे काही थोडीफार पुस्तकं काढलेली आहेत. हे एक वैज्ञानिक पुस्तक आहे. परत डॉक्टर सेसस यांची ही मुलांची आवडती पुस्तकं आहेत. यांची वाक्यरचना म्हणजे तेच तेच शब्द रिपीट बोलावेत, यमक जुळवावेत, मुलांना सोपे जातील अशा छोट्या छोट्या शब्दांमध्ये ही वाक्य तयार केलेली असतात की जेणेकरून मुलांना ही पुस्तकं खूप आवडतात. आणि त्यामुळे तो शब्द पाठ होतो, मग ते वाक्य पाठ होतं, मग स्पेलिंग पाठ होतं. म्हणून ही पुस्तकं अशी मुलांना नक्की घ्यावीत. The Pandava princess म्हणून हे अमरचित्रकथा सगळ्यांना माहितीच असेल. हे कॉमिकमध्ये थोडंसं पुस्तक येतं. खूप सुंदर आणि जुनं गाजलेलं प्रकाशन आहे. पीटर रॅबिट हे आवडतं आहे याचं. दी पर्पल क्रियॉन हे आमच्या दोन्ही मुलांचं आवडतं आहे. मोठी आता जरी दहा वर्ष <laughs> झाली असली तरी देखील तिला हे पुस्तक खूप आवडतं. यामध्ये श्री गणेशा हे पुस्तक देखील छान आहे. याच्यामध्ये अनेक विविध पुस्तकं आहेत मायबुक्सची. यांची प्रिंट देखील छान आहे. वर्डस्मिथ्स पब्लिकेशनची आहेत. विविध देवतांची पुस्तकं तुम्हाला यांच्याकडे मिळतील. छोट्या छोट्या स्टोरीज आहेत, मोठे पिक्चर्स आहेत, नक्कीच सगळ्यांना आवडतील. असा हा छोटासा पुस्तकांचा संग्रह आज जो तुमच्यासोबत शेअर केला, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या वर्षी अजून नवीन पुस्तकं तुम्हाला इथे पाहण्यास मिळतील. Thank you.